मस्त शेती बघा, भात पण तयार झाला आहे बघा.
आता मी घरी जाऊन मिट्टूला बघणार.
<laughs> नमस्कार मित्र, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये परत एकदा आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्र, आता आलो आहे आजोळी आणि आता ब्लॉग स्टार्ट केलाय. आता पोचत आलोय म्हणजे पाचलच्या पुढे. आणि कुठे आला मामा? मुरंबा. तर सुतारवाडी येईल आणि आधी जातोय देवीच्या दर्शनासाठी. दर्शनासाठी जायचंय savdadevi.
सावडाई देवी.
तर तिकडे चाललोय, आधी दर्शन घ्यायला जाणार आहे, त्याच्यानंतर घरी जाणार आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्ही शेवटपर्यंत नक्की राहा आणि जर video आवडत असेल तर नक्कीच लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्र हो, आता कोण कोणाला सांगतो, मामा, आई आले, आजी आहे, इकडे आरवी आहे, ही मामी आहे, ही बघा बसली. हाय काय झोपली होती ती, आता उठली. आणि आता पोचत आलोय आपण. तर आपल्या हायवेला, आणि आज ऊन पण खूप आहे, त्यामुळे डोकं वगैरे जाम झालंय. <laughs> मग काय बेकार. इकडनं चालत जायचं आपल्याला कुठे? अच्छा, पोचलो आपण आणि आता इकडनं आपल्याला चालत जायचं. तर मित्र हो, उतरलेलो आहे आणि आपल्या गावचं वातावरण बघू शकता. फक्त ऊन जास्त आहे, बाकी आणि ह्या एरियात ना ऊन खूपच असतं. दरवेळी आम्ही येतो त्यावेळी खूप ऊन असतं आणि या थंडीच्या वेळात पण इकडे खूप थंडी पडते. तर मित्र हो, आता आपण निघालो आहे. हे बघा आरवी, आरवी इकडे बघ, से हाय हाय. तर आम्ही तरी पुढे निघतोय. हे बघा तिकडं आहेत सर्व, ते पण निघाले, आम्ही पुढे जातोय. आणि हा ब्रिज आहे आणि ह्या ब्रिजचं सांगायचं झालं तर आम्ही इथे रात्रीचे येऊन बसायचो, म्हणजे गावी आलो होतो ना, तर इथे आम्ही असायचो बसलेलो. आणि हे बघा नदी. तर मित्र हा वाळ आहे, हा वाळ आणि तिकडची जी नदी आहे ते दोन्ही एकत्र येते. आणि तुम्हाला दाखवलं होतं गेल्या वेळी, इथे गेल्या वेळी video केला होता, तर तिकडचा ही एवढी मोठी नदीचं पात्र आहे. आणि एक वर्ष तर लॉकडाऊनच्या वेळेला पूर्ण पाणी भरलं होतं आणि वरपर्यंत पाणी चढलं होतं. आणि मित्र हो, आता आपण चाललोय.
तर मित्र हो, आपल्या गावच्या ठिकाणचं वातावरण बघू शकता. मस्त शेती बघा,
ते का तिकडे सुरू झालं. मी शाळेत
भात पण तयार झालाय बघा. तर पिकलाय नाही, काय काय ठिकाणी पिकलाय तो बघा तिकडं.
पाण्यातून जायचं हो आम्ही, नंतर असं झालं.
काय सांगते आई, कुठे शाळा होती?
हा शॉर्टकट शाळेचा.
होय काय?
रस्त्याने जायचं तर वलसा इथनं मधनं वर जायचं कॉलेज.
अच्छा,
ते रस्त्याने जायचं.
तेव्हा पूल नव्हता का इथे?
नाही नाही, फुलबिल काय नाही, वाटा होता.
ते नंतर झालं ते पण. पहिले आम्ही असं शॉर्टकटच जायचे, जवळ पटकन जायला.
अच्छा.
उशीर झाला तरी इकडूनच आणि टाइमपाससाठी रस्त्याने.
तर मस्त अशी जुनी पायवाट आहे आणि तिथून आपण जातोय झालं. आता हे चिरे हे केला नाही
आता झालं ते. पहिले अशीच साधी वाट.
बघा. आरवीचा हात भाजला होता तर बँडेज करून आले. आता झालाय बरा, तर पहिला खूप भाजला होता. तर आलोय आपण जवळजवळ मंदिराच्या इथे आणि आजी बघा कुठे राहिली. आजी चल. आजीला पण असं बरं वाटलं, कारण होती गावीच होती, परवाच आली आणि आता परत एकदा गावी आले आहे. सर बघा हॅलोजन वगैरे टाकलेले तिथे आणि असं मस्त वातावरणात चालायला खूप मस्त वाटतं. म्हणजे अशा निसर्गातून, निसर्गाच्या सानिध्यातून जाताना आपल्याला खूप मस्त वाटतं. मेन म्हणजे गावी आल्यावरच खूप प्रसन्न वाटतं आणि खूप भारी वाटतं.
आता मी घरी जाऊन बिट्टूला बघणार.
<laughs> तर मित्र हो, आपण पोचलोय मंदिराच्या इथे. हे मंदिर सावडा देवीचं, जे सावडा आईचं. तर मित्र हो, आता आपण आलेलो आहोत आणि पहिल्या माळीपासून आज चौथी माळ आहे आणि ही घटस्थापना म्हणजे घट मांडलेला आहे, तर पाहू शकता तुम्ही. आणि आपण आता देवीचे दर्शन घेतोय.
त्याच्या हा गाय दड
गायदड. हां, त्याच्या वेली आहेत.
ती वेल आहे ती, आणि त्याला वेल अशी फळे असतात, विकायला असतात बघ गायदड, धोंड्यासारखे धोंड्यासारखे ते आहेत त्या.
हां हां हां. तर मित्र ही वेल बघताय.
एक आतमध्ये गर असतो, तो चिचुक्यासारखा असतो.
हां, तर केवढ्या बघा वेली आहेत त्या. औषधी जे असतं काहीतरी आजी म्हणते.
हे बघ, हे बाबायचं ते वर ही कालकाव आहे.
अच्छा, इकडे एक मंदिर आहे.
आणि
तर मित्र आत्ताच मंदिरातून आम्ही बाहेर आलेलो आणि खूप प्रसन्न वाटलं.
ही सावडवत, ही बाय सावडवत आलेली आहे. ही इकडे बाय आली ती खुद्द खरं म्हणजे
आणि बाहेर गरमा आहे, म्हणजे इतकं ऊन आहे, पण मंदिरामध्ये खूप गारवा होता, म्हणजे असं वाटतच नव्हतं.
पायाच्या बरोबर आलेली, पायावर आली आहे, पायावर आणलं त्याने ह्याच्यावर उघडावर नवडणं
खूप फ्रेश फील झालं आणि खूप मन प्रसन्न झालं आणि खूप भारी वाटलं मंदिरामध्ये जाऊन. आणि आता आम्ही निघालो आहे घरी जायला. म्हणजे आमचं गावातलं घर आहे, तर तुम्ही गेल्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल, म्हणजे आधी मी ब्लॉग टाकला होता माझा आजोळ म्हणून, तर त्या ब्लॉगमध्ये बघितलं असाल.
सावडवत आलेली ती
तर आता आम्ही तिथेच जातो आहे.
आणला नाही ना
दर्शन तर खूप मस्त झालं. तर मित्र बघू शकता अगदी तिथपर्यंत म्हटलं तर पूर्ण मळ्या शेतीन भरलेल्या आहेत.
अजून वाट
इकडे पण तर जाता जाता तुम्हाला दाखवलंच. हो, ही झाडं बघा किती मोठी आहेत.
मामाच्या गावात हिरवळ हिरवळच आहे.
हो, हिरवं हिरवं आहे.
तो गांगो आमचा देव आहे. आता काला करतो ना तुमचा देव आहे, पहिला गांगो आहे.
हो, घरी आलो आणि झोपलो होतो पूर्ण, बेकार झोप लागली होती. तर आता बघा निघायच्या टायमिंगला पावसानं जोर काढला नाही. इकडे खूप पाऊस आहे. हे बघा. तर पाऊस पडतोय आणि मस्तपैकी चहाचा आनंद. तर या चहा प्यायला.
तर वीज बघा कडकडते इकडे, खूप गडगडते इकडे. एवढा पाऊस आलाय. आता निघायचा टायमिंग झालाय आमचा. हे पावसाने जोर केला नाही इकडे. तर आजचा vlog आपण इथेच एंड करतोय. ते इकडनं घरी जाणार शिरगावमध्ये, ratnagiriमध्ये. तर आजचा vlog कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा आणि जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.